नमस्कार मंडळी, ऋतुजा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर श्रावण महिना चालू झालेला आहे आणि त्यामुळे आज मी तुम्हाला वरईचा भात किंवा भगर असंही म्हणतात आणि शेंगदाण्याची आमटी याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सुरुवात करूया. तर इथे मी 2 वाटी भगर घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता सर्वात अगोदर आपण वरईचा भात करून घेऊया. तर आता इथे मी तूप घेतलेलं आहे 2 चमचे. त्यानंतर इथे थोडेसे जिरे देखील मी टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी इथे 2 बटाटा कट करून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता बटाटा आपल्याला तेलामध्ये थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. आता इथे बटाटा हा छान लालसर शिजून झालेला आहे आणि त्यामध्ये जे वरई आहे ती धुवून घेतलेली आहे आपण आणि ती आता यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि तुपामध्येच थोडा वेळ भाजायची आहे आपल्याला, जेणेकरून वरईचा भात आहे तो चिकट होणार नाही, असा मोकळासर होईल. तर इथे 3 ते 4 मिनटं आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे, तेल किंवा तुपामध्ये. याने काय होतं, जी आपली भगर आहे किंवा वरईचा भात आहे तो चिकट होणार नाही. तर आता आपण 2 ते 3 मिनटं याला व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये फक्त अर्धा तांब्या मी इथे पाणी घेतलेलं आहे. तर अर्धा तांब्या पाणी इथे मी वापरलेलं आहे आणि गरम पाणीच यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर आता इथे फक्त मी एक शिट्टी होऊन देणार आहे आणि गॅसवर सुरुवातीला कमी गॅस मी इथे ठेवणार आहे. आता आपण झाकण लावून ठेवूया आणि एक शिट्टी होऊन द्यायची आहे आपल्याला इथे.
आता शिट्टी होईपर्यंत आपल्याला इथे शेंगदाण्याची आमटी करून घ्यायची आहे. तर आता शेंगदाण्याची आमटी करण्यासाठी अगदी सोपी पद्धत वापरलेली आहे मी, जास्त काही त्यामध्ये टाकणारसुद्धा नाही आहे आणि अगदी चवदार अशी शेंगदाण्याची आमटी मी तुम्हाला इथे बनवून दाखवणार आहे. तर इथे मी सर्वात अगोदर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोड्या हिरव्या मिरच्या मी टाकलेल्या आहेत, 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी टाकून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून. तुम्ही शेंगदाण्याचा कूट जरी टाकला तरी चालेल. आणि आता इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर आता इथे आपण वाटण करून घेतलेलं आहे शेंगदाणा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तर आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये सुरुवातीला मी तेल टाकून घेते आणि कोण कोण यामध्ये खडे मसालेसुद्धा टाकतात, दालचिनी म्हणा किंवा लवंग वगैरे, पण इथे मी हे सगळं काहीच टाकलेलं नाही आहे. अगदी साध्या पद्धतीमध्ये मी शेंगदाण्याची आमटी इथे बनवलेली आहे. आता फक्त इथे फोडणीसाठी आपण 1 ते 2 मिरची जी आहे ती अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. त्यानंतर अगदी थोडेसे जिरे यामध्ये मी टाकून घेतलेले आहे चवीसाठी. आता यामध्ये आपल्याला थोडासा बटाटा टाकून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये परत एकदा छान व्यवस्थित फ्राय करायचा आहे. तर इथे मी 3 बटाटे वापरलेले आहेत छोटे छोटे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता बटाटा हा तेलामध्ये थोडासा आपण अलगद असा फ्राय केलेला आहे आणि आता जे वाटण आपण केलेलं आहे हिरवी मिरची, शेंगदाणे आणि कोथिंबीर, हे वाटण आपल्याला आता याच्यामध्ये टाकायचं आहे. आता हे वाटण आपल्याला तेलामध्ये छान कलर चेंज होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा हळद घेतलेली आहे, ते छोटा चमचा आहे. आता आपल्याला जे टाकलेलं वाटण आहे ते व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला इथे जास्तीत जास्त 5 ते 6 मिनटं आमटी उकळून घ्यायची आहे. इथे थोडंसं मीठ कमी आहे, त्यामुळे मी इथे पुन्हा एकदा अगदी 1 चमचा म्हणजे छोटा चमचा आहे तो 1 चमचा मीठ इथे मी टाकून घेतलेला आहे.
आता इथे मी 1 चमचा तूप घेतलेला आहे. तर हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचं नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण तुपामुळे आमटीला अजून छान चव येते म्हणून इथे मी 1 चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि 5 ते 6 मिनटं आमटीला छान उकळी येऊन द्यायची आहे आपल्याला. तर 5 ते 6 मिनटं झालेले आहेत आणि छान आमटीला कलरसुद्धा आलेला आहे. आणि ही जी आमटी आहे ती जास्त घट्टसुद्धा चांगली लागत नाही, त्यामुळे आपल्याला फक्त 5 ते 6 मिनटंच इथे आमटीला उकळी येऊन द्यायची आहे. आता शेंगदाण्याची आमटी आपली तयार झालेली आहे. इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपण पाहूया की वरईचा भात हा कसा झालेला आहे. तर अगदी सुटसुटीत असा वरईचा भात झालेला आहे. तर वरईचा भात शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि आपण थोडीशी तेलामध्ये भाजून घेतो त्यामुळे ते बिलकुल नाही. तर एक शिट्टी भरपूर झाली आणि त्यानंतर लगेच आपल्याला कुकर हा उघडायचा नाही आहे. जी त्याच्यामध्ये थोडीशी हवा असते त्याच्यामध्येच तो बाकीचा भात जो आहे तो व्यवस्थित शिजला जातो. त्यामुळे 2 शिट्ट्यामुळे सुद्धा जो वरईचा भात आहे तो चिकट होऊ शकतो. तुम्हाला इथे दिसत असेल की पूर्ण सुटसुटीत असा वरईचा भात झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीमध्ये एकदा वरईचा भात आणि शेंगदाण्याची आमटी नक्की करून पहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ऋतुजा रेसिपीजवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर भेटून जातील. आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छान रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.